नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला संगमेश्वर तालुक्यामध्ये तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जागा विकत घेण्यासाठी माझी या ठिकाणी तुम्हाला खूप चांगली मदत होऊ शकते. तर नक्कीच मंडळी, आज आपण ह्या रेल्वे स्टेशनपासून, संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून मोजून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेली ही जागा आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली जागा आहे. खूप सुंदर लोकेशनला ही जागा आहे. अमेझिंग प्लॉट आहे. वाडी वस्तीमध्ये जागा आहे. लाईट, पाणी, रोड आणि वाडी वस्ती आणि फळबागायत शेती केलेला म्हणजे बागायत शेती केलेला हा प्लॉट आहे. आणि आपल्या प्लॉटमध्ये एक छोटं फार्म हाऊससुद्धा या ठिकाणी बांधलेलं आहे. तसेच लाईट कनेक्शनसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये आलेलं आहे. या ठिकाणी पाण्यासाठी जी सोय आहे ती ग्रामपंचायतीकडून तुम्हाला या ठिकाणी नळ पाणी योजनेची योजना योजनेतर्फे जे नळ नळ आहे तो या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला स्वतंत्र बोरवेल खोदावी लागेल. भरपूर पाणी आहे प्लॉटमध्ये. प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता भात शेती होती आता या ठिकाणी, पण प्लांटेशन आवळ्याचं प्लांटेशन या ठिकाणी केलेलं आहे. तसेच पा पाठच्या साईडला फार्म हाऊसच्या पा मागच्या साईडला आंब्याची लागवड केलेली आहे. पहिली ही ह्या ठिकाणी भात शेती होती आणि या ठिकाणी मालक जो होता पहिला तो भाजीपाला वगैरे या ठिकाणी करत होता, पण आता त्यांना काही शक्य नाही आहे. वयाच्या हिशोबाने त्यांना आता भाजीपाला करणं किंवा शेती करणं शक्य नसल्यामुळं ही जागा ते विकत आहेत. खूप चांगला प्लॉट आहे, अमेझिंग प्लॉट आहे, वाडी वस्तीमध्ये आहे, अप्रतिम जागा आहे, मिस करू नका. खूप क्वचितच प्लॉट असे आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. तसेच ही जागा वाडी वस्तीमध्ये असल्यामुळं या ठिकाणी तुम्ही आपल्या फॅमिलीसोबत या ठिकाणी राहू शकता, त्या योग्यतेची जागा आहे. तसेच रिटायरमेंट लाईफमध्ये जेव्हा तुम्ही आपलं आयुष्य एक चांगल्या आणि स्व स्वच्छ आणि सु शुद्ध हवामानामध्ये तुम्ही आपलं आयुष्य जगणार असाल तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट करा. या ठिकाणी एखादं आपल्या आवडीचं एखादं कौलारू घर बांधूनसुद्धा आपण या ठिकाणी राहू शकता.
अशा योग्यतेची ही जागा आहे. प्लांटेशन मालकाने या ठिकाणी प्लॉटमध्ये पूर्ण केलेलं आहे. काजू प्लांटेशन केलेलं आहे, बांबूचं प्लांटेशन केलेलं आहे, तसेच आंब्याचं प्लांटेशन केलेलं आहे. आणि या ठिकाणी खैर आहेत, काता कातासाठी वापरले जाणारे खैराची झाडंसुद्धा आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. वाडी वस्तीमध्ये असलेली जागा खूप अप्रतिम सौंदर्य असलेली जमीन आहे. तुम्ही नक्कीच प्लॉटला व्हिजिट करा. जास्तीत जास्त लवकरात लवकर या जागेला व्हिजिट करून ही जागा बुक करा. तसेच तुम्हाला ही जागा डायरेक्टली बुकसुद्धा करू शकता. तुम्ही माझ्याशी कॉल करा, व्हॉट्सअपला हा व्हिडिओ सेंड करू शकता. तसेच डायरेक्टली तुम्ही टोकन देऊन हा प्लॉट बुकिंग करू शकता. खूप रिजनेबल रेटमध्ये आज तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याच्या किमतीमध्ये आज मी अमित परब, मार्केटमध्ये भरपूरसे यूट्यूबर आलेले आहेत, बरेचसे मार्केटिंग चालू आहे, शेतकऱ्यांच्या किमती वाढत आहेत, जमिनीच्या दिवसेगणित शेतीच्या किमती ह्या वाढत आहेत. तसेच एन ए प्लॉटिंग प्लॉटिंग असेल किंवा रिसेल प्लॉट असतील त्यांच्या किमती दर महिन्याला वाढतच आहेत. तर नक्कीच मंडळी, आपल्याला या ठिकाणी जागेच्या किमतीमध्ये तुम्हाला अगदी स्वस्तमध्ये ही जागा मी तुम्हाला देणार आहे. जागेची किंमत जाणून घेण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉल करा. तीन एकरचा प्लॉट आहे, बागायत शेती केलेली आहे, भात शेती आहे, वाडी वस्तीत आहे, लाईट कनेक्शन आलेलं आहे, रोड अवेलेबल आहे आपल्या प्लॉटपर्यंत. बारा फुटाचा रोड, डांबरी रोडपासून आपल्या प्लॉटपर्यंत रोड या ठिकाणी मालकाने घेतलेला आहे. अधिकृत रस्ता आहे, कोणतीही अडचण नाही आहे. तसेच मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, जे लोक नवीन व्हिडिओ बघत असतील त्यांनी नक्कीच माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मंडळी, पुन्हा एकदा सांगतो, माझा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जागा शोधत असताना बरेचसे एजंट मार्केटमध्ये तुम्हाला मिळतील, पण अमित परबसारखा एक पारदर्शक व्यवहार करणारा माणूस तुम्हाला क्वचितच मिळेल. तर नक्कीच मंडळी, माझ्या या यूट्यूब चॅनलला नक्कीच व्हिजिट करा, माझ्या या प्लॉटला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा, डॉक्युमेंट क्लिअर असतील. तसेच तुम्ही शेतकरी आणि तुम्ही बसून हा व्यवहार या ठिकाणी पूर्ण केला जाईल. तसेच तुमच्या नावे हा सातबारा होईसपर्यंत शेवटपर्यंत मी तुमच्याबरोबर काम करणार आहे. कोणतीही अडचण आली असेल ती तुम्हाला सोडवून या ठिकाणी दिली जाणार आहे. कागदोपत्रे असेल किंवा पूर्ण जागेचं डिमार्केशन असेल, पूर्ण प्लॉट तुम्हाला मोजून दिला जाणार आहे. कोणतीही अडचण तुम्हाला या ठिकाणी होणार नाही आहे. अशा प्रकारचं काम या ठिकाणी मी करत असतो. संगमेश्वर तालुक्यामध्ये तुम्ही माझी विचारपूस करून बघा की मी माझे व्यवहार कसे केलेले आहेत. पूर्ण ट्रान्सपरन्सी व्यवहार केलेले आहेत, स्वच्छ व्यवहार केलेले आहेत. कुठलीही फसवणूक मी आजपर्यंत कोणाशी केलेली नाही आहे. तर नक्कीच मंडळी, अशा प्रकारच्या प्रॉपर्टीज तुम्हाला बघायच्या असतील, व्हिजिट करायच्या असतील, कोणतेही व्हिजिट चार्जेस तुम्हाला द्यायचे नाही आहेत, कोणताही चार्ज द्यायचा नाही आहे. आपल्याला फ्रीमध्ये ही जागा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच माझ्या या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. पूर्ण व्हेरीफाय प्रॉपर्टी आहे. तीन एकरचा प्लॉट आहे, सिंगल ऑनर नाव असलेली ही जागा आहे. सातबाऱ्याला एकच नाव आहे, वर्ग एकची जमीन आहे. पुणे मुंबईपासून ही जागा दोनशे ऐंशी किलोमीटर आहे. तसेच संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून ही जागा चोवीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच बाकीची जी मेन बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेपासून ही जागा मोजून फक्त सात किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. वेळ घालवू नका. अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. तसेच शेतकरी दाखला ज्या लोकांना करायचा असेल, जे लोक शेतकरी दाखला करायच्या हिशोबात असतील किंवा शेतकरी दाखला बनवून ठेवलेला असेल, राजस्थानी शेतकरी दाखला बनवला असेल किंवा एम पीचा शेतकरी दाखला बनवला असेल किंवा महाराष्ट्राचा शेतकरी दाखला बनवला असेल तर ते लोकंसुद्धा या ठिकाणी माझ्याकडून जागा विकत घेऊ शकतात. राजस्थान शेतकरी दाखल्यासाठी तर माझ्याकडं स्व स्वस्त बजेटमध्ये जागा मी आहेत, माझ्याकडे सातबारे आहेत, त्यातील त्यातील तुम्हाला कोणता पाहिजे तो चॉईस करून तुम्ही सातबारा विकत घेऊ शकता. महाराष्ट्रीयन सातबारा कन्व्हर्टेड तुम्ही या ठिकाणी करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही तुम्हीसुद्धा माझ्याशी कॉल करू शकता. तर नक्कीच मंडळी, आपला एक विश्वासाचा माणूस, हक्काचा माणूस आणि तसेच घर बसल्या माझे प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी. तसेच मंडळी तुम्हाला अधिक माहिती आणखी घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करून या जागेची अधिकाधिक माहिती तुम्ही नक्कीच घेऊ शकता. तसेच तुम्ही माझ्या चॅनललासुद्धा भेट देऊ शकता. तर नक्कीच मंडळी पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद, धन्यवाद, thank you, thank you. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.